नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण पाहणार आहोत बांगलादेशची कांदा निर्यात रिपोर्ट. काल बांगलादेशला किती गाड्या कांदा हा निर्यात झाला आणि निर्यात झालेल्या कांद्याला काय बाजारभाव हा मिळाला ते मित्रांनो आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, काल घोजाडंगा बॉर्डरवरून सुमारे नऊ गाड्या कांद्याची निर्यात झाली. मेहंदीपुरा बॉर्डरवरून सुमारे बारा गाड्या कांद्याची निर्यात ही बांगलादेशला झाली आणि हिली बॉर्डरवरून आठ गाड्या कांद्याची निर्यात ही बांगलादेशला झाली आहे. अशा मित्रांनो एकूण एकोणतीस गाड्यांची निर्यात काल बांगलादेशला ही झालेली आहे. आणि त्या गाड्यांना जो एम पी इंदूरचा जो मित्रांनो कांदा आहे याला सुमारे बांगलादेश करन्सीमध्ये अठ्ठ्याऐंशी ते एक्क्याण्णव टक्का आणि भारतीय करन्सीमध्ये बासष्ट ते चौसष्ट रुपयांचा दर हा मिळाला आहे. नाशिक कांद्याला नव्वद ते सत्त्याण्णव टक्कांचा दर आणि भारतीय करन्सीमध्ये त्रेसष्ट ते एकोणसत्तर रुपयापर्यंत हा कांदा बांगलादेशला काल विकला आहे. आणि जो गुजरातचा कांदा आहे मित्रांनो त्याला बांगलादेशी करन्सीमध्ये पंच्याण्णव टक्का आणि भारतीय करन्सीमध्ये सुमारे पासष्ट रुपयांचा दर काल बांगलादेश इथे मिळाला आहे. मित्रांनो, काल बांगलादेशला कांदा दरात वाढ झालेली आपल्याला दिसून आली आणि जी कांदा निर्यात आहे मित्रांनो ही कमी झाली. काल फक्त एकोणतीस गाड्यांचीच निर्यात ही बांगलादेशला झालेली आहे आणि आपल्याला बाजारभावात दोन ते तीन वाढ झालेली दिसून येत आहे.